नमस्कार, Non Veg Queen यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला बटाटे वडे बनवून दाखवणार आहे. VadaPav खायची खूप इच्छा झाली आहे, तर बटाटे वडे आपण बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य, हे बेसन घेतलंय. बटाटे मी आधीच शिजवून घेतलेत कुकरमध्ये. ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात वाटणासाठी, कोथिंबीर घेतली वाटणासाठी, लसूण घेतलाय, जिरं घेतलंय, फोडणीसाठी राय घेतली, कढीपत्ता घेतलाय, हळद घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय. तर आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे जिरं टाकलंय, मिरची, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. बटाटे चांगले शिजवायचे आहेत, खूप शिजवायचे. असे बारीक करून घेऊया सुरेने. आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. तेल जास्त टाकायचं नाही, फोडणीपुरतंच टाकायचं आहे, कारण वडे तळून घेणार आहे आपण, त्यामुळे थोडंसं मसाला भाजण्यापुरतंच तेल टाकायचं. तेल चांगलं कडक होऊन आता आपण राई टाकून घेऊया तेलात. तडतडली आहे चांगली राय. आता जिरं टाकून घेऊया थोडं. लगेच कढीपत्ता फोडणी तडतडली आहे तर मसाला टाकून घेऊया आणि गॅस बारीक करूया, नाहीतर जळून जाईल. आणि असं मस्तपैकी हलवून घेऊया. हळद टाकूया, थोडीशीच टाकायची हळद पण. आणि आपला बटाटा कुस्करून ठेवलेला आता टाकून घेऊया. हे बघा, खूप छान फोडणीचा वास सुटलेला आहे. आणि आता चांगलं हलवून घेऊया आपण, मिक्स करूया. टाकायचं आहे मस्त एक हलवून घ्यायचे, सगळा मसाला मिरची लागली पाहिजे बटाट्याला.
टाकून घेऊया. हे बघा, सगळीकडं पांगवून टाकायचं आहे मीठ. आता मीठ टाकले, हलवून घेऊया. मस्त भाजीला हिरवा कलर आलेला आहे. त्यासाठी बेसन मिक्स करून घेऊया हलवून. तर आता चवीपुरतं मीठ टाकूया. हे बेसन घेतले मी, आता हे चवीपुरतं मीठ टाकते. हे पहा, आणि पाणी टाकून जेवढं पाणी लागेल तसं टाकून मिक्स करून घेऊया चांगलं. असं हाताने सारखं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी राहिल्या नाहीत पाहिजे. हे चांगलं हलवून घ्यायचं, असं गाठी फोडून घ्यायच्या. हे पहा, हे पहा. पण आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे वडे तळण्यासाठी आणि हे चांगलं मिक्स करून पण घेतलेलं आहे. इकडं बेसन कालवून ठेवलेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊया. हे बघा, हे असे थोडे थोडे बटाट्याची भाजी घ्यायची, असं करायचं. हे पहा, असे करायचे. मी जास्त मोठेही नाही करणार आणि जास्त छोटेही नाही करणार. भाजी खमंग झालेली आहे, त्यामुळे वडा पण छानच लागणार आहे. मीडियम गॅसवर चांगले तळून घ्यायचे वडे आणि काढताना फुल गॅस करायचा, म्हणजे वड्यामध्ये तेल जास्त राहत नाही. पर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाय माझा, पूर्ण बघत जा आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब वाढवायचा प्रयत्न करा माझ्यासाठी. तुम्ही व्ह्यू वाढत आहे पण सबस्क्राईब काही वाढत नाही आहे जास्त. तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा माझी रेसिपी आणि सबस्क्राईब वाढवा. धन्यवाद. तळून घेऊया वडे. फुल गॅस केला आहे मी. हे बघा, चांगलं तेल काढून घ्यायचे.
तर हे आपले वडे तयार आहेत. हे बघा किती छान झालेत, तेलही जास्त नाही काहीच नाही, मस्त झालेले आहेत वडे आणि छान खमंग झालेले आहेत. हे बघा मिरच्या पण तळून ठेवल्यात.